गणपती बाप्पा मोरया. मित्रांनो, आपण आता आहोत भिवंडी तालुक्यातील गोवा या गावामध्ये आणि मी आल्यानंतर गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं आणि बघितलं तर खरोखर गणपती बाप्पाची मूर्ती जी आहे ती भगवान कृष्णाच्या अ, रूपात इथं आपल्याला बघायला मिळते. डोक्यावर मोरांचं पीस आहे आणि हातामध्ये मुरली आहे. असा भगवान श्रीकृष्णाचं रूप गणपती बाप्पाच्या मूर्तीमध्ये आपल्याला बघायला मिळते. आणि विशेष म्हणजे याचं जे डेकोरेशन आहे हे एका झाडाच्या पाठीमागे आपण एक बघतोय अ, पाच तोंडांचा हा साप आहे जो कालिया नाग आहे आणि त्याची जी बॉडी जी आहे अ, बघा कशा पद्धतीने सुंदर बनवलेली आहे. तर भगवान श्रीकृष्णाने यमुनेच्या पाण्यामध्ये या कालिया नागाच्या त्रासापासून लोकांना मुक्त केलेलं आणि आपल्याला माहीत असेल भगवान कृष्णाने या कालिया नागाचा मर्दन करून त्याच्या अ, फणा जो आहे त्याच्यावर थैथर नाच केलेला आहे. तर अशी ही डेकोरेशन प्रत्येक घराघरात वेगवेगळ्या पद्धतीची बघायला मिळते. तर आज अ, आपण इथे बघतोय आणि खूपच अ, आनंदाचा उत्साह आहे गण गणेशोत्सव. तर अ, सर्वांना गणपती बाप्पा मोरया म्हणतोय आणि गणेशोत्सवाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद. तर मित्रांनो, गोवा या गावामध्ये जितू नरेश पाटील यांना साप वाचवण्याची देखील आवड आहे आणि सर्पमित्र आहेत. तर अ, त्या प्रेमाखातर त्यांनी आपल्या गणपती बाप्पाचं डेकोरेशन देखील अ, तसंच बनवण्याचा प्रयत्न केला आहे आणि एक चांगला संदेश देण्याचा प्रयत्न आहे की अ, साप वाचवले पाहिजेत, कारण ते देखील या निसर्गाचा भाग आहेत आणि अ, जसं माणसाला इथं जगण्याचा अधिकार आहे तसं प्राणीसृष्टीला देखील आहे. तर विनाकारण आपण घाबरून सापांना न मारता ते वाचवले पाहिजे, यासाठी अ, हा डेकोरेशन त्यांनी केला आहे.